मौजे वडगाव इथं सुरू असणाऱ्या जुगार अड्ड्यावर शिरोली पोलिसांनी रात्री धाड टाकली. या कारवाईत 3 मोटरसायकल, 2 चारचाकी गाड्यांसह लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथल्या मौजे वडगाव ते नागाव दरम्यान असणाऱ्या ओढ्याच्या बाजूला एका फार्म हाऊसवर जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती शिरोली पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या पथकानं सोमवारी रात्री 10:30 वाजता छापा टाकून कारवाई केली. यावेळी हेरलेचा अझरुद्दीन पठाण, सोहेल बारगीर, दीपक जाधव, टोपगावचा अनिकेत कालगे, बागणीचे सूर्यकांत मोटे, आसिफ देसाई, Kolhapur आतील निखिल सगट आणि मिणचे गावचा सूरज पोवार अशा 8 जणांना पोलिसांनी पकडलं. घटनास्थळावरून 3 मोटरसायकल, 2 चारचाकी आणि रोख रकमेसह 5,94,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.